नमस्कार. बारामतीत झालेल्या अटीतटीच्या संघर्षमय लढतीनंतर या निकालाकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागलेले असताना बारामती तालुक्यातील पणदरे येथून अजितदादा पवार गटाला दिलासा देणारे वृत्त समोर आले. राष्ट्रवादी काँग्रेसच्या येथील कार्यकर्त्यांनी बॅनरबाजी करीत निकालापूर्वीच जणू विजयी गुलाल उधळलाय. येथील जय कोकरे मित्र परिवाराच्या वतीने निकालापूर्वीच अजित पवार यांना विजयी शुभेच्छा देण्यात आल्यात. या ठिकाणी झळकलेल्या बॅनरवर अजितदादा पवार फिक्स आमदार असं घोषवाक्य छापण्यात आलं असून विधानसभेच्या आमदारपदी निवड झाल्याबद्दल त्यांना शुभेच्छा देण्यात आल्यात. निकालापूर्वीच मुख्य रस्त्याच्या कडेला लागलेले हे विजयी बॅनर सर्वांच्याच आकर्षणाचं केंद्र ठरत असून उलट सुलट चर्चांना उधाण आलंय. या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार व त्यांचे पुतणे युगेंद्र पवार यांच्या सरळ सरळ लढत होत असून युगेंद्र पवारांच्या रूपाने शरदचंद्रजी पवार यांची कारकीर्दच पणाला लागल्याचं चित्र आहे. त्यामुळे या निकालाकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. त्यातच अजित पवार यांचे विजयी बॅनर झळकल्याने सर्वांच्याच भुवया उंचावल्यात. निकाल लागायला दोन दिवसाचा अवधी जरी असला तरी कार्यकर्त्यांमधून अशा प्रकारची बॅनरबाजी सुरू असून अजित पवारांवरील प्रेम व्यक्त करताना कार्यकर्ते दिसत आहेत.